मंडळी, स्टार प्रवाहावर लवकरच साधी माणसं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर या मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी बावकर आणि अभिनेता आकाश नलावडे हे प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. तर शिवानी बावकरने या अगोदर लागिरं झाले जे आणि लवंगी मिरची या झी मराठीवरील मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. तर आकाशने या अगोदर सहकुटुंब सहपरिवार या मालिकेत पशा हे पात्र रंगवलं होतं. या पात्राला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. आता शिवानी बावकर आणि आकाश नलावडे यांची साधी माणसं ही मालिका लवकरच स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ही मालिका नेमकी कधी दाखल होईल हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. तर या फ्रेश जोडीला स्टार प्रवाहावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.